लय मोठा रिस्क आहे.
नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना?
थांब बघ, थांब, सरक तू.
तर आज सकाळी सकाळीच मी आलेली आहे गार्डनमध्ये आणि तोडायच्या होत्या शेंगा आणि फौजी साहेबाला चढवलं आम्ही वरी. तर पहा काय झालं, शेंगा हाताला पोचत नव्हत्या म्हणून त्यांना म्हणलं तुम्ही वर चढवून आम्हाला शेंगा काढून द्या.
हे म्हणलीस का? हे लय अवघड आहे.
तर फौजी साहेबांनी शेंगा काढायच्या नादात फांटीही तोडून टाकली बघा.
हेच की पडलं बघ.
पुरा फांटा लय मोठा तुटला फांटा.
हा, एवढं मोठं ओझं होऊन गेलंय.
ओहो बापरे, किती मोठा फांटा तुटला बघ.
नाही, मी काय केलं नाही,
म्हणून तू सांग नको बघ पुन्हा. आता मी एवढं लास्ट आता ह्यांना सांगतच नाही. एवढा मोठा फांटा तोडून टाकले.
मी ओझं होऊन गेलं या शेंगाना. आता
राहू दे ना, वज्ज झालं तर त्याला पेलायची शक्ती दिले देवानं.
ते सगळ्या शेंगा वाळून जातात.
उतरा आता. दिसलाले तर हे काय म्हणते तर तोंडले
तोंडले मनावर दिसले
तोडून टाका खाली. आता ते वाळल्यावर का नाही ते सगळंच वाळतंय. तिकडं अनेक शेंग आहे बस एक.
ते बरोबर नाही, ते घ्यायला येणार बी गेलंय.
आणि त्या तोंडल्याच्या वेलाला जास्त हलवू नका, वाळतंय ते. आणि उगा आजात असलं तर दिसलं तर घ्या बस. उतरायला येत नाही एवढ्या वरी चढल्यावर.
हे बघ आबा रे बाबा,
हळू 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 हळू,
नको आता.
नाही गरज नाही. इकडून तर येतच नाही, वेल आहे तिकडूनच या फिरून.
नाही ते झालं.
तुम्ही आता जास्त हे करू नका. ए तिकडून या, तिकडून फिरून.
आबा
आणि इकडं गावर उतरलेला म्हणते मी.
पपिता खाऊन गेले पण
पपिता पिकलालेत पण काढणंच होईना आम्हाला. इतकं मस्त लागलं तर पण काय तेवढाच तवाच काढाव का नाही बघ. आता लई पपिते वाटोळ झाले बघ, इतके पपिते वाटोळे झाले.
बारीक लाकूड आहे पपिता आता आणि फुलं
हम्म लागू द्या. चलतीस तू?
एक ही आहे शेंग, हाताने बी येत नाही.
काय शेंग
हे
राहू द्या.
दोन हे आहेत.
उतरा हळूच जरा तुम्ही, मला जायचंय. उगाच आणि तुम्ही एकटं उतरायला जाचाल.
नाही, एक दोन शेंगा आहेत म्हणलं
हम्म शेंगा नाही तोंडले.
तोडले.
अशा प्रकारे फौजी साहेब वरी ते गेले, पण फसले मध्ये, इकडं यायला येणार ना तिकडेही जायला येणार. इतकं जाळं पसरलेलं आहे ना वेलीचं, आणि सगळे असं झाडं वगैरे एकात एक गुंतून गेलेले आहेत.
चौकट जाळ फसलं इथं.
हम्म.
कसं उतरवता?
तिकडूनच उतरायला येते का बघा तिकडं. हळू धरून धरून आधार घेऊन.
असं वरी चढल्यानंतर ना कधी कळत नाही झोप कधी जाईल, म्हणून खूप सांभाळून उतरावं लागतं.
उगं घसघस याला जाऊ नका, हळू धरून धरून. हा उतरा आता, उतरा.
तेव्हाच म्हणाल तुला हे फांदी तोडून हे जातच पॉवरफुल राहते.
तोडावंच लागतंय.
आता मी आलेली आहे वरती आणि काय काय बांधकाम झालं ते बघावं, कुठंपर्यंत आलेलं आहे. दररोज निरीक्षण करावंच लागतं ना, परत त्यांना सांगावंही लागतं की हे राहिलेलं आहे, ते राहिलेलं आहे. मिस्त्री लोकं कसं आपल्याप्रमाणे आपल्या मनाप्रमाणे चालतात, पण आपल्याला कसं असतं की एकदा लवकर होऊन जाऊ दे, कारण शाळा सुरू झाल्यानंतर ना मला परत लक्ष देणंही होत नाही आणि वरती खालती करताही होत करता येत नाही, कारण वेळ कमी असतो माझ्याकडे. आणि क-, म्हणून मी म्हणते की होता होईल तेवढं आता लवकर व्हावं अशा हेतूनं मी त्यांच्या मागे लागलेली आहे. आणि इकडे पहा अजून इटा ना दोन लोड आणलेल्या होत्या तरी संपल्या. आता आणि इटा मागतच आहेत ते मिस्त्री लोक, म्हणतात की आणखीन चार हजार विटा मागवा. तर हे चार हजार विटा आलेले आहेत, आंबेजोगाईच्या विटा आहेत हे, आणि इथं उतरवून घेत आहेत. तर विटा पण खूपच महाग आहेत. तर विटाचं बांधकामसुद्धा मंडळी खूप महागात पडतं. आणि आमच्याकडे कसं ते कंपाऊंडला दिसते ना काळे काळे म्हणजे रेड कलरचे दगड, त्याच्याने आमच्याकडे बांधकाम होतं जास्त करून. मग खालचं आमचं पूर्ण तशा दगडानेच बांधकाम झालेलं आहे. आता वरचं म्हणून आम्ही हे विटानं बांधत आहोत. तर चला मध्ये काय काय चाललंय आता बघूया. आणि सकाळी सकाळी ना झाडाची फांटी तुटली ना, मग त्यामुळे मला तर खूपच दुःख वाटत आहे ना. मला तरी ना भाजीपाला असो किंवा झाड कोणतंही असो, फळाचं फुलाचं, त्याला काही जर झालं ना मला फारच वाईट वाटत असतं. आता काय करावं, सकाळी सकाळी फौजी साहेबाला आम्ही काम सांगितलं आणि त्याने फांटी तोडून ठेवली, आता काय करावं. आणि क-, चला आता मग मी वरती आलेली आहे आणि इकडे सगळं बांधकामाचं बघून घेते मी. लवकर लवकर बांध बाबा त्याला म्हणत आहे, कारण आम्हाला थोडंसं लवकर काम झालं म्हणजे मोकळीक मिळेल आमचे सगळे कामं करायला. आणि हे बघा आता आलेले आहेत आणि आता कामाला सुरुवात करत आहेत. आणि इकडे ना खूपच तोंडले लागलेले आहेत. आता हे मागचं करून घेताना ना, अ, लाकडं बांधतील ते, मग सिमेंट वगैरे पडल आणि हे सगळं जाईल ना मग, म्हणून मी आता तोडून घेते. आणि आता सकाळी तोडलेले ती मुलगी घेऊन गेली, आता हे आपल्याला होतील. तर मी खूपच जपून जपून तोडत आहे, कारण टोपलं तरी खाली पडेल धक्का लागून किंवा काहीतरी फांटी तुटल, म्हणून मी खूपच सावकाश आणि, अ, खूपच विचार करून समजदारीनं एक एक तोंडले तोडत आहे. पहा किती किती तोंडले लागलेले आहेत, पहा निघतच आहेत, एकदम मोठे मोठे तोंडले लागलेले आहेत. खूपच छान हेल्दी हेल्दी तोंडले, स्वस्थ एकदम. आणि तोंडल्याची भाजी तर मग शरीराला खूपच स्वास्थ्यवर्धक असते. तर पहा किती लागलेले आहेत, पहा मोठे मोठे झालेले आहेत ना. इकडं आम्ही कुणी पाहिलंही नाही ना, इतक्यातच झालेलं आहे चार दिवसामध्ये. अगोदर काहीच नव्हते, लहान लहान होते आणि दिसतही नव्हते, आणि आता एकदम असं लाईनीनं लढीच्या लढी लागलेले आहेत. तर पहा किती छान तोंडले लागलेले आहेत ना, मस्तपैकी तोंडले आज मी घेतलेली आहे तोडून. आता चला, इतकं ना भूक लागलेली आहे आणि मी आलेली आहे आता किचनमध्ये. आणि चला आजची थाळी मी दाखवते. आज मी मस्तपैकी बनवलेली आहे भोपळ्याची भाजी, वरण भात, दही आणि तळलेल्या मिरच्या आणि चपाती. भाकर आज नाही केली, एक दिवस भाकर एक दिवस चपाती. भाकर मला जास्त आवडते, फौजी साहेबांना तेवढं आवडत नाही म्हणून मग कधी कधी करते. तर आता ना मी स्वयंपाकच डायरेक्ट करत आहे आणि आता जेवण मस्त झालं की मग आणि दुपारी एकदा जेवण होतं, पुन्हा संध्याकाळी एकदा होतं. तर चला मग स्वस्थ राहा, मस्त राहा, भेट एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
आपण भेटू पुन्हा. हं. घ्या.